महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने बदलापूर ते अक्कलकोट दरम्यान थेट बस सेवा सुरू केले. परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या उपस्थितीत शुक्रवारी या बस सेवेचा शुभारंभ झाला. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबरपासून ते रविवार दिनांक 12 ऑक्टोबरपर्यंत प्रायोजिक तत्वावर ही बस सेवा स्वामी भक्तांच्या सेवेसाठी सुरू राहील. या 3 दिवसात प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळाल्यास ही सेवा पुढेही सुरू ठेवण्यात येईल. बदलापूर आणि परिसरातून स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने जातात. बदलापूरवरून थेट सेवा नसल्याने तसेच रेल्वे आरक्षण बहुतेक वेळा मिळत नसल्याने बहुतांश ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र आता ही अडचण तुर्तास तरी दूर होणार असल्याने स्वामी भक्तांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने आवडेल तेथे प्रवास ही सवलत देखील सुरू झाली असून बदलापूर बसस्थानकात सुद्धा ही सेवा राबवण्यात येत आहे. 15 ऑगस्टपासून या ठिकाणी आरक्षण केंद्र देखील सुरू करण्यात आलेलं आहे. तसेच इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या मुलींना अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 3 महिने मोफत पास, विद्यार्थ्यांना मोठ्या सुट्टीत आपल्या मूळ गावी जाण्यासाठी, परीक्षेला जाण्यासाठी, शैक्षणिक कॅम्प, आजारी आईवडिलांना भेटायला जाण्यासाठी साध्या बसने 50% सवलत आणि इतर अनेक सवलती महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून दिल्या जातात. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.